अ, नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत ज्या सांगली जिल्ह्यानं आपलं स्वतःचं एक वेगळं नाव गेल्या कित्येक वर्षापासून कमवलेलं आहे, त्या सांगली जिल्ह्यातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेला अत्यंत चांगली संधी आता आलेली आहे. अ, पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या बेल्हा गावी गेल्या आठ वर्षापासून जो तमाशा आणि लावणी महोत्सव होतो, त्या लावणी महोत्सवामध्ये अ, आता सांगली जिल्ह्यातला एक नामांकित पारावरचा तमाशा फड सहभागी होतोय. त्याचं नाव आहे लता लंका जयसिंग पाचेगावकर. तर त्याचे सरदार प्रभाकर शिंदेवाडीकर माझ्यासमोर बसलेले आहेत. अ, त्यांची प्रतिक्रिया आपण हा अ, तमाशा, त्यांचा जो तमाशा फड आहे तो सव्वीस तारखेला तिथं सादर होतो आहे आणि अ, त्याचे सरदार माझ्यासमोर बसलेले आहेत. अ, नमस्कार अ, मामा. हां हां अ, काय आपल्याला वाटतं याबद्दल?
हा नमस्कार. मी प्रभाकर शिंदेवाडीकर, तमाशा कलावंत. माझा फडी तेवीस चोवीस वर्ष होता. त्याच्यानंतर मी लता लंका पाचेगावकर व जयसिंग पाचेगावकर या तमाशामध्ये सामील झालो आणि दैवयोगानं सावळजला उमाबाबाजी पेडकर यांचा महोत्सव भरवला आणि त्या ठिकाणी ह्या तमाशाला संधी मिळाली. त्या ठिकाणी आम्ही पारंपरिक तमाशा सादर केला. पारंपरिक कला म्हणजे पूर्वीच्या काळात चालत होती ते कला. बाबाजीने जुना तमाशा हा रसिकांच्या हृदयात घर करून बसणारा तो तमाशा आताच्या रसिकांना सुद्धा तो आकर्षक करणारा तमाशा आहे. पण प्रेक्षकांनी त्याची त्याची साथ दिली पाहिजे, तो ऐकून घेतलं पाहिजे. आता काही काही ठिकाणी कार्यक्रम होत असतात, पण महोत्सवमध्ये जो कालचा कार्यक्रम झाला तो कार्यक्रम बेल्याचे आपले वसंतराव जगताप याने तो कार्यक्रम पाहिला आणि ते पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की हा पारंपरिक तमाशा म्हणजे पूर्वीच्या ह्यातला आहे, हा तमाशा चांगला आहे असं त्यांचं म्हणणं झालं.
वा वा
आणि त्यांनी काय केलं की तो कार्यक्रम आम्हाला दत्ता महाडिक पुणेकर यांचा महोत्सव तिथं त्यांनी भरवलेला आहे बेल्याला, आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम करण्याची संधी त्याने आम्हाला दिली. तर आम्ही त्या ठिकाणी हा कार्यक्रम सादर करणार आहे आणि तो तमाशा पारंपरिक तमाशा आहे. उमाबाबाजी यांनी जे छकडी काय गण गवळणी जे सवाल जवाब जे आहेत ते सर्व तिथं सादर होणार आहे. आणि म्हणून ही संधी मिळाल्याबद्दल आम्हा कलावंतांना सुद्धा त्याच्याबद्दल फार मोठा आनंद झाला आहे. आणि ह्या पारंपरिक कलेतून ह्या कलावंतांना अशीच दाद मिळावी, पारंपरिक कला पूर्ण जिवंत व्हावी आणि ते जपण्यासाठी कलावंताला थोडंसं त्रास जरी झाला तरी त्या कलावंतानं जुना तमाशा हा विसरू नये, ही माझं म्हणणं आहे.
वा वा. बरं, अ, रसिकांना तुम्ही तिथल्या त्या परिसरात आता आपला तमाशा फड जाणार आहे, फार कौतुक आहे. अ, मग त्यांना काय सांगाल?
अहो, त्यांना आम्ही हे सांगणार की पारंपरिक कला हे म्हणजे जिवंत कला आहे आणि ते कला जिवंत ठेवण्याचं काम रसिकांनीही करावं आणि कलावंतांनीही त्याच्यासाठी कष्ट घ्यावं.
हं. वा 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 वा.
तो जर तमाशा जिवंत राहिला तर पूर्वीचा इतिहास सर्वांच्या डोळ्यापुढे येईल, सर्वांना तो तमाशा पूर्वीचा आठवेल. पूर्वीच्या त्या माऊल्यांना सुद्धा आता काही नाचणारे आमच्यातल्या नृत्यिका आहेत त्यांनी सुद्धा तो अभ्यास केला पाहिजे.
की बाबा दुसऱ्यानं अभ्यास जुना केलाय, मला कधी येईल, अशी उत्सुकता प्रत्येक कलावंताला असावी. आणि तरुण कलावंत ज्याला आवाजाची देणगी चांगली असेल अशा कलावंतांनी हा पारंपरिक तमाशा पाठांतर करून किंवा आपण माहिती असणाऱ्या माणसाकडे जाऊन त्याच्याकडून आपण माहिती घेऊन तो तमाशा कसा सादर करता येईल याच्याबद्दल त्यांनी सुद्धा कष्ट घ्यावं.
बेल्हा हे आता तमाशाचं केंद्र बनतंय जे वसंतराव जगताप यांच्या रूपानं. विशेषतः बेल्हामध्ये भरपूर ताशावादक, तमाशा कलावंत, तमाशा फळी होता, तर तिथल्या लोकांना फार उत्सुकता आहे. आणि विशेषतः पुणे जिल्ह्यातल्या बेल्हा परिसरातल्या हा तमाशा पाहायला महोत्सवाला महिला खास करून उपस्थित असतात. मग हा मग महिलांच्यासाठी पण आपण
अहो असणार. अहो महिलांच्यासाठी पारंपरिक लावणी म्हणजे काय काय महिला सुद्धा तज्ज्ञ आहे, त्यांना तमाशा कळतो.
हो. हो.
आता सुरेखा पुणेकरासारख्यांनी सुद्धा लावण्या सादर केल्या, त्या टायमाला महिला भरपूर येत होत्या, आम्ही पाहिलेलं आहे.
हो.
आणि त्यासाठी सुद्धा आमच्यातल्या महिला ज्या आहेत ते पारंपरिक लावणी सादर करतील, त्यांच्यासाठी ऐकण्यासारखा पारंपरिक तमाशा म्हणजे हा सर्वांनाच पूर्वी पारंपरिक तमाशामध्ये दुसरं काही नव्हतं, पिक्चरचे गाणे किंवा असलं काही नाही, फक्त पारंपरिक तमाशा, वगनाट्य, गण गवळण, भरगच्च तमाशा चालायचा. आणि तोच तमाशा आता तिथं आम्ही सादर करणार आहोत. आम्ही रसिकांची सेवा करण्यासाठी येत आहोत. रसिकांनी या पारंपरिक कलेला सर्वांनी साथ द्यावी हीच आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
वा वा, म्हणजे तुम्ही आता अति उत्साहानं सर्वजण तिथंपर्यंत पोहोचताय, सर्वजण आपली वाट पाहायला लागलेली आहेत सव्वीस तारखेला नोव्हेंबरला.
पोचतो हो, अगदी.
हा तर ठीक आहे, आता आपण प्रभाकर मामा यांच्यासमोर आलेलो आहे, यांच्याबरोबर बसलेलो आहे गप्पा मारत. त्यांनी फार सुंदररित्या सांगितलंय की आम्ही तिथल्या कलावंतांचं रसिकांना आनंद देण्यासाठी आम्ही येतोय. त्यांच्या शेजारी आता आमचे या तमाशा महोत्सवासंदर्भात थोडंसं नेहमी प्रेरणादायक ठरलेले आणि मोठ्या तिथल्या तमाशामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य घाललं ते मुरली तात्या, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. तात्या, तुम्ही काय प्रभाकर दादांना सांगितलं आता?
नाही, प्रभाकर दादांना सांगितलं की आपल्या सांगली जिल्ह्याला, विशेष करून महाराष्ट्रात सांगली जिल्ह्याला तमाशाचा इतिहास फार मोठा आहे आणि तो आत्ताच्या पिढीला काय माहीत नाही, पण ही जुनी जी लोक आहेत यांनी तो ज्ञात करून दिला पाहिजे. त्याच्यामुळं नव्या पिढीपुढं तो तमाशा उभा राहील, ते संपूर्ण इतिहास कळेल त्यांना. आणि जुनं सादर होणं ही आता का-, काळाची गरज आहे, कारण आपण ही तमाशा सृष्टी थोडीशी, अ, वेगळ्या बाजूला आपण नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते बी काय आपली बी त्यात चूक नाही.
हां, तमाशाचा ऑर्केस्ट्रा झालाय.
तमाशाचा ऑर्केस्ट्रा तर झालाच ना, पण ते आपण बी सादरीकरणावर असतं ना.
हो.
सादरीकरण आपण जर चांगलं केलं, व्यवस्थित केलं, पहिलं जे आपण काय आहे ते जुनं आपण मांडलं, लोक घ्यायला तयार आहेत. फक्त तुमची देण्याची तयारी पाहिजे आणि त्या पद्धतीनं दिलं पाहिजे.
हो.
कोणतंही असू दे, पूर्वी जेवणं कशी होती, आत्ताची जेवणाचं कसं आहे. मग पूर्वी नुसत्या शिराय भाताचं आमटीचं जेवण होतं, माणसं उत्सुकतेनं खात होती, पोटभर जेवत होती, त्याला एक विशिष्ट चव होती. आता सगळे पदार्थ बदलले, त्याप्रमाणे आपण ते पदार्थ थोडेसे बाजूला ठेवून पहिला जो आपला जो जुना बाज आहे तो तमाशा रसिकांना द्यावा आणि ही तमाशा कला जिवंत ठेवावी असं एक मला वाटतं.
हो. तात्या, हा फड आपला सांगली जिल्ह्यातला जो आहे तो याला प्रथमतः संधी मिळते त्या महोत्सवामध्ये आणि तिकडचे कलावंत असतील, तुमचे ओळखीचे आहेत, त्यानंतर अनेक रसिक आहेत, ह्यांना तुम्ही काय तुम्हाला आनंद होतोय बाबा सांगली जिल्ह्यातला आपला फड तिकडे जातोय?
नाही नाही, या खूपच मोठा मला आनंद होतोय, कारण ज्या वेळेला सावळजला हे तमाशा उत्सवात पार्टी ठरली त्यावेळेला आपले आदरणीय वसंतराव अण्णा आलेले होते, परत आपले पानिपतकार विश्वासराव पाटील आलेले होते आणि तो तमाशा गणगवळण पाहिल्या पाहिल्याच वसंत अण्णाने सांगितलं काय नाही बाबा शिंदे मामा, आपल्याला तमाशा हा पाहिजेच, कारण हा बाज आपल्याकडे थोडासा कमी प्रमाणात व्हायला लागलाय आणि हा बाज लोकांना ऐकवायचा आहे.
विश्वास.
आता पारंपरिक तमाशा म्हणजे असं की त्यात आधुनिक वाद्य कुठलंही वाजलं नाही पाहिजे,
वा,
टाळ तुंतुण हे स्टेजवर पाहिजे तमाशाच्या. आणि विशेष म्हणजे आमची लुप्त झालेली एक असे हे आहे की हार्मोनियम बाजा पेटी आहे, पायपेटी आपण म्हणतो, ती आमच्या तमाशाच्या स्टेजवरनं लुप्त झालेली आहे.
बरोबर. पायपेटी
ती तमाशाच्या स्टेजवर जर असेल तर तिला अधिक सुंदरपणा येतो की गणगवळण कशी पाहिजे. आणि गणगवळणीत पेटी, ढोलकी, हलगी, टाळ, तुंतुण एवढंच पाहिजे.
एवढाच.
तर ती एक गणगवळण तुम्ही ऐकून बघा. आता आपण काय करतोय, नुसतं तोंड दाखवायचं एक आणि मागून आपण सगळा ऑर्केस्ट्रा भरतोय आणि ते सगळं थोडंसं बेचवच म्हणजे मला तरी वाटतंय.
हो.
पण आता हे स्वीकारण्याशिवाय गत्यंतर नाही. जशा आपल्या मागण्या आहेत, पब्लिकच्या जशा मागण्या आहेत तसं आपण पुरवत गेलो, त्यात आपली बी चूक आहे, पब्लिकची बी चूक आहे.
बरं, पारंपरिक आपण आता दाखवणार आहे सांगली जिल्ह्याचा, एवढाच मुद्दा आहे.
हो हो
हां, आणि तो पूर्ण पारंपरिक बाज कसा आहे आणि तिथल्या लोकांना आपण सांगली जिल्ह्याचा पूर्व परंपरेचा तमाशा की जो आता वीस वर्षात पाहायला मिळत नाही तो तिथल्या जुन्या रसिकांना बघायला मिळणार आहे.
हां बरोबर, मिळणार.
माझ्या समोर आता बसलेले आहेत सांगली जिल्हा उमाबाबाजी तमाशा संघटनेचे अध्यक्ष आणि ज्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून याच तमाशा कलेमध्ये सोंगाडपण केलेलं आहे आणि तेही या ठिकाणी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत, भास्करराव सदाकळे. तुम्हाला काय वाटतंय याविषयी?
अ, मला अत्यंत आनंद झालेला आहे की सांगली जिल्ह्यातल्या या लता लंका पाचेगावकर या तमाशाला प्रथम ह्या महोत्सवामध्ये संधी मिळत्या आणि ह्या सांगली जिल्ह्यातल्या सर्व कलावंतांना एवढ्या मोठ्या स्टेजवर जाण्याची ही पहिल्यांदाच संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी आज प्रभाकर दादाने जे अ, मांडलं जुनं जुनं ते सोनं आपण म्हणतो त्या पद्धतीनं जुनं जे काय आहे त्या ठिकाणी या बेल्हा अ, गावामध्ये आज जुनं सगळं दाखवण्यात येणार आहे. तर अ, प्रभाकर दादा हे सांगली जिल्ह्यातले एक अ, मोठे सरदार म्हणायला हरकत नाही, कारण ते त्यांच्याकडेच आज जुनं गाणं आहे. आता कुठलाही सरदार त्यांच्यासारखा ह्या सांगली जिल्ह्यामध्ये सरदार नाही. आणि ते सरदार आज या बेल्हे शहरामध्ये आम्ही येतोय तुमच्या भेटीला असं जे त्यांनी मन मत व्यक्त केलं, त्यांचं अगदी मन भरून आलेलं आहे.
वा वा.
कारण त्यांना एक जुनं दाखवण्याची संधी या बेल्हे शहरामध्ये मिळणार आहे आणि म्हणून आम्हाला पण सांगली जिल्ह्याचा अभिमान आहे.
मिळते.
आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हा जुना बाज घेऊन त्या ठिकाणी आम्ही बेल्हे शहराच्या भेटीला येतोय आणि तुम्ही आमच्या या जुनं ते सोनं बघायला आवर्जून उपस्थित राहावं असं मी तिथल्या प्रेक्षकांना आणि तमाशा जे जाणकार मंडळ आहे त्यांना हे आव्हान देतोय की जुनं ते सोनं बघण्यासाठी तुम्ही बेल्हे शहरामध्ये या, आम्ही येतोय तुमच्या भेटीला आणि तुम्ही अवश्य या आमचं जुनं बघायला.
वा वा.